नमस्कार प्रेक्षकांनो, Lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये म्हणजेच एकतीस मार्चच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, नंदिनी आणि रम्या किचनमध्ये असतात. तर रम्या तिच्यासाठी पाणी घेत असते तेव्हा एकदमच नंदिनी तिला काव्याचं मंगळसूत्र तूच चोरलंस ना असा प्रश्न करते. तर ते ऐकल्यानंतर रम्याला तर धक्काच बसतो आणि ती घाबरूनच नंदिनीकडे बघू लागते आणि त्यानंतर काहीतरीच काय बोलत आहेस तू असं म्हणून तिथून पळ काढायचा प्रयत्न करत असते. तर तेव्हा नंदिनी तिचा हात पकडते आणि आपल्या दिशेने वळवत, रम्या पार्थ आणि काव्याचं लग्न मोडायचा तू लाख प्रयत्न कर, पण मी तुला तसं करू देणार नाही आणि हे विसरू नकोस बरं की काव्या जरी नात्याने माझी थोरली जाऊ असली ना तरीसुद्धा ती रक्तानं माझी धाकटी बहीण आहे आणि मी जर मनात आणलं असतं ना तर तुझी लबाडी सगळ्यांच्या समोर मी उघड केली असती आणि तुला तोंड दाखवायला सुद्धा जागा उरली नसती, पण मी तसं केलं नाही, त्याच्यामागे कारण आहे आणि ते कारण म्हणजे मी शारदा धनंजय मोहिते यांची मुलगी आहे. आणि हे सांगून ती आपल्यावरचे चांगले संस्कार सिद्ध करते. तर पुढं ती म्हणते की माझ्या संस्कारांच्यामुळेच मी तसं वागलेले नाही. एक गोष्ट लक्षात ठेव की काव्या जी आहे ना ती बोलून दाखवते, पण नंदिनी आहे ना ती डायरेक्ट करून दाखवते. असं सांगितल्यानंतर रम्या मात्र तिच्याकडे शॉक लागल्यासारखी बघत असते आणि त्यानंतर नंदिनी पाण्याचा तांब्या रम्याच्या हातावरती ठेवते आणि गुड नाईट असं म्हणून तिला तिथून निघून जायला सांगते. तर तेव्हा रम्या तिथून निघून जाते. तर त्यानंतर इकडे खोलीमध्ये वेगळाच सीन चालू असतो की वसुंधराच खूप रागारागाने फेकाफेकी करत असते आणि आज आपला डाव जरी फसला असला ना तरीसुद्धा थोड्या काळ का होईना त्या काव्याची चांगली चिडचिड झाली होती असं ती बोलत असते. तर तेव्हा रम्या तिथं येऊन धक्का लागल्यासारखीच उभी असते आणि त्यावेळेस वसुंधरा पुढं म्हणते की मला एक गोष्ट कळत नाही की ते मंगळसूत्र नंदिनीच्या हाती लागलंच कसं काय. तर तो प्रश्न ऐकल्यानंतर रम्या आपल्या हातामधला तांब्याच खाली फेकून देतं आणि त्यामधलं सगळं पाणी सांडून जातं. तर यावेळेस वसुंधराला सुद्धा धक्का बसतो आणि रम्या तू काय चिडचिड करत आहेस असं तिला ती प्रश्न करते. तर रम्या त्या दीड दमड्या नंदिनीने मला धमकी दिलेली आहे आई असं म्हणून ती चांगलीच भडकलेली असते. तर ते ऐकल्यानंतर वसुंधरा तू हे काय बोलत आहेस, तिने चक्क तुला धमकी दिली का आणि कशासाठी असं ती विचारू लागते. तर त्यावर रम्या कारण तिला कळालेलं आहे की ते मंगळसूत्र मीच चोरलेलं होतं असं ती त्याच्यावरती उत्तर तिच्या आईला देते आणि ती मला म्हणाली की माझ्याकडे पुरावा आहे की ते मंगळसूत्र तूच चोरलेलं आहेस आणि मला ती पुढं म्हणाली की मी जर ठरवलं ना तर मी सगळ्यांच्या समोर तुझा खरा चेहरा आणला असता, पण मी तसं केलं नाही कारण तसे संस्कार आहेत माझ्यावरती असं तिने बोलून चक्क तिने माझे संस्कारसुद्धा काढले आहेत आई असं ती वसुंधराला सांगत असते.
तर वसुंधरासुद्धा ते ऐकल्यानंतर खूपच रागाला येते आणि तिची हिंमतच कशी काय झाली असं बोलायची असं म्हणून ती नंदिनीला जाब विचारायसाठी चाललेलीच असते. तेव्हा रम्या तिला थांबवते आणि त्या नंदिनीचा मला खूपच राग आलेला आहे, पण ती काव्या नाही ती नंदिनी आहे हे लक्षात ठेव असं ती सांगते. तर असं सांगितल्यानंतर वसुंधरा तिथंच थांबते. तर रम्या पुढं म्हणते की त्या काव्यापेक्षा ती शांत आहे आणि या घरात आल्या आल्या तिने सगळ्यांच्या बरोबर जुळवून घेतलेलं आहे, ही गोष्ट तुझ्या लक्षात येत आहे का? आणि मामा मामीचं मनसुद्धा तिने जिंकलेलं आहे, त्या जीवाला सुद्धा हळूहळू ती आपल्या बाजूने करून घेत आहे. शिवाय पार्थच्या मनामधून ती अजूनसुद्धा पूर्णपणे गेलेलीच नाही. आणि या सगळ्यावरून तुला एक गोष्ट लक्षात येत आहे का की आत्ता सध्या नंदिनी सगळ्या बाजूने सेफ आहे. तर ते ऐकल्यानंतर वसुंधरा खरोखरचीच भानावरती येते. तर रम्या पुढं म्हणते, आता उघड उघड तिच्यासोबत पंगा घेणं याच्यासारखा दुसरा कुठलासुद्धा मूर्खपणा नसणार आहे. आणि अगं आई, आपल्याला तर ती काव्या हुशार आणि नंदिनी बावळट वाटत होती, पण तिच्या शांतपणाला तिची पडती बाजू समजून खूप मोठी चूक केलेली आहे आपण. आणि त्या दिवशी ती काव्याला ठणकावून सांगत होती, मी जीवाला डिवोर्स देणार नाही. आज मी जेव्हा तिच्यासमोर उभी होते ना त्यावेळेस तोच धारदार शांतपणा तिच्या नजरेमध्ये होता आणि त्या दिवसानंतर आज परत एकदा मला तिच्या नजरेमध्ये नंदिनी मोहिते नाही तर नंदिनी देशमुख दिसलेली आहे आई, असं तिला ती सांगू लागते. आणि ती या घरची सून कधीचीच झालेली आहे ही गोष्ट तू लक्षात घे आई, असं ती वसुंधराला सांगते. तर त्यावर वसुंधरा, याचा अर्थ कळत आहे का तुला की तिने यावेळेस तुला सोडून देऊन आपल्याला सावध केलेलं आहे आणि ती मोहित्यांची मांजर देशमुखांची वाघीण व्हायच्या अगोदर तिच्या गळ्यामध्ये पट्टा घालायलाच पाहिजे असं ती रम्याला सांगते. तर त्यावर ती रम्यासुद्धा खूपच गंभीर झालेली असते आणि या दोघींचा संवाद इथेच संपतो. तर प्रेक्षकांनो, आता दुसऱ्या दिवशी सकाळी येथे नेहमीप्रमाणे मानिनी आणि नंदिनी लवकर आवरून किचनमध्ये आलेले असतात आणि त्यावेळेस मानिनी नंदिनीला मला खरंच खूप छान वाटत आहे की वर्षाच्या पहिल्या सणाला तू या घरामध्ये आहेस आणि जसं भरलेलं ताट असतं ना आणि त्यामध्ये गोड पदार्थ येतो ना तशी तू या घरामध्ये आहेस असं तिच्या गालाला हात लावून ती बोलते आणि तिचं खूप तोंड भरून कौतुक करत असते. तर त्यावेळेस नंदिनीसुद्धा खूपच खुश असते आणि त्यानंतर आई जेवणाला काय करायचं आहे असं ती तिच्या सासूबाईंना विचारते. तर त्यावर मानिनी छोले करूयात का असं म्हणते आणि वाटाणा भिजत घातलेला आहे आणि बाकी गुढीपाडव्याचा आपला नेहमीचाच मेन्यू पुरी भाजी, कोशिंबीर, चटणी आणि श्रीखंड असं ती सांगते आणि त्यावेळेस दोघीसुद्धा थोडंसं छान हसतात.
तर नंदिनी साखरेचा डबा हातामध्ये घेते आणि साखर संपलेली आहे आणि दुसरा कुठला डबा आहे का साखरेचा असं ती विचारते. तर तेव्हा मानिनी तिला एक पिशवी काढून हातामध्ये देते आणि आपल्याकडे डबा नसतो तर अशी एक सुटी पिशवी असते, तू नंतर भरून ठेवशील का असं तिला म्हणते. तर नंदिनी हो मी ते भरून ठेवते ना आणि आपल्याला श्रीखंड करायसाठी लागेलच ना असं सांगतच असते. इतक्यात चक्क वसुंधरा तिथं येते आणि त्या दोघींचं बोलणं ऐकून नंदिनीला तू श्रीखंड करणार आहेस का, कारण मला वाटलं की चेंज म्हणून तुझी बहीण श्रीखंड करणार आहे असं म्हणून नंदिनीला ती टोमणाच मारते. तर त्यावेळेस नंदिनी आणि मानिनी दोघीसुद्धा तिला प्रत्युत्तर देतच नाहीत. तर वसुंधरा परत पुढं म्हणते की ती आहे कुठं, सणासुदीच्या दिवशी सुद्धा ती झोपूनच राहिली असणार आहे ना असं बोलतच असते. इतक्यात तिकडून काव्या तिच्या तोंडासमोर येते आणि झोपलेले नाही बरं का मी असं ती बोलते. तर ते ऐकल्यानंतर वसुंधरा चाटच पडते. तर काव्या पुढं म्हणते की जेव्हापासून तुम्हाला बघितलेलं आहे ना तेव्हापासून माझी झोपच उडालेली आहे आत्याबाई. तर त्यावर वसुंधरा हो का असं तिला म्हणते आणि जर काव्या तू चांगली वागायला लागलीस ना तर मी स्वतःहून तुझ्यासाठी अंगाई गाईन असं तिला म्हणते. तर त्यावर काव्या म्हणते की तसं काहीसुद्धा करू नका, कारण तेवढे प्रेम मला पचतच नाही, अजीर्ण होतं मला असं तिच्या तोंडावरती ती तिला उत्तर देते. तर तेव्हा वसुंधरासुद्धा थांबतच नाही आणि तुला प्रेम पचत नाही ना हे पहिल्या दिवसातच लक्षात आलेलं आहे आमच्या, आणि आमचा पार्थ आणि आमची मानिनी इतकं चांगले वागतात ना तुझ्याशी, पण तू म्हणजे कहरच आहेस. पण दुसऱ्या बाजूला तुझी बहीण बघ, तिला बरोबर कळालेलं आहे की आमच्या मानिनीला कसं घोळात घ्यायचं ते, असं म्हणून ती मानिनी समोरच इनडायरेक्ट नंदिनी कशी तुला उल्लू बनवत आहे असा सिद्ध करायचा प्रयत्न करत असते. तर ते सांगितल्यानंतर त्या तिघीसुद्धा धक्क्यानेच वसुंधराकडे बघू लागतात. तर काव्या वसुंधराला उत्तर देते की मी नंदिनी नाही ना, मी तर मीच आहे. जे तिला येतं ना ते तिलाच येतं आणि जे मला येतं ना ते मलाच येतं. तर वसुंधरा तुला काय येतं ना हे शोधायला मला बहुतेक भिंगच हातामध्ये घ्यावं लागेल. पण काय झालं आहे ना तुला माहिती नाही की आमच्या घरामध्ये भिंगच नाही, त्यामुळे तू स्वतःच्या तोंडानेच आम्हाला सांग की तुला काय येतं, असा ती खोचक प्रश्न काव्याला करते. तर त्यावरती काव्यासुद्धा तिला सडेतोड उत्तर देते की मलासुद्धा ना दुसऱ्यांच्या गोष्टीमध्ये न तोंड खुपसता गप्प राहता येतं असा झणझणीत टोमणा ती वसुंधराला मारते. तर त्यावेळेस वसुंधरा तो टोमणा ऐकून पुढं बोलायचं विसरूनच जाते आणि त्यावेळेस नंदिनी काव्याला थोडीशी ओरडते आणि काव्या काय बोलायचं याचं थोडंसं भान ठेवत जाना, मोठ्या आहेत ना त्या असं बोलते. तर मानिनीसुद्धा त्या गोष्टीचा बरोबर फायदा उचलते आणि बरोबर आहे ना काव्या, कारण मोठ्या घरामधली शहाणी मुलगी आहेस ना तू, मोठ्यांशी असं बोलायचं नसतं असं तिला सांगते. आणि वसुंधराला सुद्धा वसुताई आज दिवस काय आहे मग राहू द्यात ना असं सांगायचा प्रयत्न करत असते. तर वसुंधरा मला माहिती आहे आज काय दिवस आहे, पण या काव्याला माहिती आहे का की आज काय आहे ते?
आणि आज काय बनवायचं असतं, वेळेत स्वयंपाक घरात यायचं असतं आणि कुठलासुद्धा वारी हिचा तोरा तर सारखाच असतो, सतत चिडचिड करत असते ही. आणि म्हणूनच आजकाल आपला पार्थ आणि जीवा एकमेकांच्या सोबत फटकून वागत आहेत असं ती त्या गोष्टींचा वेगळाच अर्थ लावते आणि सगळ्या गोष्टी वेगळीकडेच वळवते. तर तेव्हा मात्र काव्या शॉक लागल्यासारखंच तिच्याकडे बघत असते आणि या तिघींचा संवाद पुढे चालू असतो. पण त्यांनी आता इकडे पार्थ, जीवा आणि युग या तिघा भावंडांचा सीन दाखवलेला आहे. तर इकडे बघा आता पार्थ छान गुढीपाडव्यासाठी छान आवरून तयार झालेला असतो. इतक्या चक्क जीवा बाहेरून दरवाजा वाजवतो. तर पार्थ जेव्हा दरवाजा उघडतो आणि त्याला आतमध्ये बोलवतो तर जीवा आत आल्यानंतर काय बोलायचं होतं असं त्याला विचारतो. तर पार्थ तुझीच इच्छा होती ना बोलायची असं त्यालाच म्हणतो. तर जीवा माझी अजिबात इच्छा नाही असलं काहीतरी करायची असं तो त्याच्यावरती उत्तर त्याला देतो. तर पार्थ तूच म्हणाला होतास ना की भेटून काहीतरी तुला बोलायचं आहे असं तो म्हणतो. तर जीवा मी कधी म्हणालेलो आहे, उलट मला सुद्धा मेसेज मिळालेला आहे की तुला माझ्याशी बोलायचं आहे, मला काहीतरी सांगायचं आहे आणि म्हणूनच मी इथं आलेलो आहे असं तो सांगतो. तर पार्थ माझा मेसेज कसा काय, कारण तूच मला मेसेज पाठवलेला आहेस ना फोनवरती नाही, तर मला तुझा मेसेज असं तो सांगणारच असतो. इतक्यात युग तिथं येतो आणि मी दिलेला आहे तो मेसेज असं सांगतो. आणि प्रेक्षकांनो इथे युगने त्या दोघांना एकत्र आणण्यासाठी हे सर्व काही केलेलं असतं. तर युग आतमध्ये येतो आणि मीच सांगितलेलं होतं की तुला याच्यासोबत आणि याला तुझ्यासोबत बोलायचं आहे असं जीवाला म्हणतो. तर जीवा त्याच्यावरती ओरडू लागतो आणि तुला कोणी सांगितलेलं आहे या सगळ्या भानगडीमध्ये पडायला, आणि लहान आहेस ना तर लहानासारखाच वाग असं त्याच्यावरती तो ओरडतो. तर युग जीवाला हो रे दादा मी तर लहानच आहे, मला हे माहिती आहे, पण तुम्ही दोघे तर मोठेच आहात ना, मग वागा ना मोठ्यांच्यासारखं असं तो सांगतच असतो. तर परत जीवा त्याच्यावरती बोट करतो आणि बोलणारच असतो. तर तेव्हा युग त्यालाच थांबवतो आणि काय आहे हे जीवा दादा, आता बंद करा नाही भांडणं, आणि आपल्या तिघांची किती मस्त टीम होती, प्रत्येक वर्षी आपण तिघे मिळून एकत्र गुढी उभा करायचो, मग यावर्षी सुद्धा एकत्र गुढी उभा करूयात ना असं म्हणून त्या दोघांच्या खांद्यावरती आपला हात ठेवतो. तर जीवा चक्क त्याचा हात आपल्या खांद्यावरून झटकतो आणि थांब रे असं तो म्हणतो. आणि गेल्या वर्षीमध्ये आणि आतामध्ये खूपच फरक आहे, बऱ्याच गोष्टी घडून गेलेल्या आहेत असं तो त्याला त्याच्यावरती उत्तर देतो. तर युग अरे जीवा दादा जे झालं ना ते झालं, आता सगळं काही विसरून तुम्ही दोघंसुद्धा एकत्र येऊच शकता ना, मग तुम्ही तसं का नाही करत, आणि हाच तर मोटिव्ह असतो ना गुढीपाडव्याचा, मग आता सगळं काही विसरून एकत्र येऊयात ना असं तो बोलतो. आणि त्यावेळेस ते दोघंसुद्धा शांतच असतात. तर युग पुढे म्हणतो की ते काहीसुद्धा नाही, तुम्ही दोघंसुद्धा आपापसामधली भांडणं सोडून एकत्र या आणि एकमेकांना मिठी मारा असं सांगतो. तर इथे पार्थची तर इच्छा असते, पण जीवा आपलं तोंडच बाजूला करत असतो आणि पार्थच्या नजरेला नजरसुद्धा देत नाही.
तर युग जीवाला परत म्हणतो, अरे मिठी मारा ना तुम्ही. तर जीवा परत युगचा हात झटकून देतो आणि आता पूर्वीसारखं आमच्यामध्ये काहीसुद्धा होणार नाही असं स्पष्टपणे तो सांगून टाकतो आणि ते तिघेसुद्धा तिथेच थांबतात. तर आता परत इकडे तोच या चौघींचा सीन सुरू असतो. तर तेव्हा मानिनी वसुंधराला, अहो वसुताई यांच्यामुळे ते दोघे का भांडतील, तुम्ही उगीचच कुठली गोष्टसुद्धा कुठं पण नेत आहे, आज चांगला दिवस आहे ना, मग आपण जरा हसत खेळत गमतीमध्ये घेऊयात का सगळं, असं तिला सांगायचा ती प्रयत्न करत असते. तर तेव्हा वसुंधरा नाटकच करू लागते आणि मी प्रेमानं बोलते हा तुझ्या मनमिळाऊ सुनेसोबत असं म्हणून नाटकी आवाजामध्ये काव्याला सुनबाई काय येतं तुला करता असा ती प्रश्न करते. तर काव्यासुद्धा त्याच्यावरती भन्नाट उत्तर तिला देते आणि तिला म्हणते, हे असं बोलताना किती क्यूट दिसत आहे ना तुम्ही. तर तेव्हा नंदिनी आणि मानिनी दोघीसुद्धा आपलं हसू दाबू लागतात. तर काव्या पुढं म्हणते की जर तुम्ही असं प्रेमाने माझ्यासोबत बोलला ना तर तुम्ही जे काही म्हणाल ना ते सगळं काही मी करेन आणि आत्ता सांगा मी काय करू, आता बोला ते सगळं काही करून दाखवते बघा मी, असं म्हणून तिला ती म्हणू लागते. तर वसुंधरा मात्र वेड्यासारखीच खुश होते आणि मोठ्याने हसू लागते आणि काय गमत आहे काव्या, कारण मला असा कुठेसुद्धा ओव्हर कॉन्फिडन्स दिसला ना की तुझा चेहरा डोळ्यासमोर येतो, असा परत ती काव्याला टोमणा मारते. आणि आज काय आहे तुला माहिती आहे का असा ती प्रश्न काव्याला करते. तर तेव्हा काव्या हो मला माहिती आहे ना असं बोलत तिच्या प्रश्नाला परत एक मस्त उत्तर देते. ती म्हणते की काही लोकांच्या जिभेसारखी कडू कडू पानं चावून खावी लागतात असं तिच्याकडे हात करूनच ती बोलते. आणि त्यानंतर मग मानिनी काकूंच्या स्वभावासारखे गोड श्रीखंड खायला मिळतं, तो सण आहे आज गुढीपाडवा असं ती सांगते. तर असं सांगितल्यानंतर वसुंधरा परत गप्पच होते. तर नंदिनी काव्याला कसं बोलत आहेस तू काव्या असं म्हणते. तर काव्या अगं ताई मी कुठं काय बोलत आहे, उलट याच माझ्यासोबत इतकं प्रेमाने बोलत आहेत ना तर मग मला अक्षरशः भरून आलेलं आहे, माहिती आहे का तुला असं ती म्हणते. तर तेव्हा मानिनी परत गालातल्या गालात हसू लागते आणि तेव्हाच नेमकं वसुंधरा तिच्याकडं बघते आणि तुला तर फार मजा येत असणार आहे ना असं विचारते. तर मानिनी स्वतःलाच सावरते आणि तुम्ही गैरसमज करून घेऊ नका वसुताई, मी तर हा विचार करत होते की काव्याला काय काय येतं हे मला सुद्धा माहिती नाही असं ती सांगते. तर वसुंधरा मग आपल्या सगळ्यांनाच कळेल ना की या गोड मुलीला काय येतं ते. आणि ती परत काव्याकडे वळते आणि आज गुढीपाडवा आहे ना तर मग तू साधं सरळ सोपं श्रीखंड कर आणि हे माझं तुला चॅलेंज आहे असं तिला ती सांगते. तर तेव्हा नंदिनी मानिनीकडे बघून हसते. तर वसुंधराच्या चॅलेंजवरती काव्या तिला चॅलेंज ॲक्सेप्टेड आत्याबाई असं म्हणते आणि आता असं श्रीखंड करून दाखवते की आता जसं गोड बोलत आहे ना तुम्ही तसंच गोड बोलाल तुम्ही, तर ते सुद्धा सगळ्यांच्या सोबत असं तिला सांगत असते.
तर मानिनी काव्याला थांबायला सांगते. तर काव्या मानिनीला म्हणते की अहो मानिनी काकू, काळजी नका करू, मी काही उलट उत्तर देत नाही त्यांना, पण आज तुम्ही बघितलं का की आम्ही एकमेकींच्या सोबत किती प्रेमाने बोलत आहे आणि हो का नाही असं म्हणून वसुंधराला ती विचारते. आणि असू देत, मी श्रीखंड करायला घेते आणि चक्का लागेल ना त्याच्यासाठी असं ती बोलतच असते. तर मानिनी हो काल रात्रीच मी भिजवून ठेवलेला आहे, तुला देते असं म्हणून तो चक्का देत असते. तर काव्या मग झालंच तर ना, आता सगळा प्रश्नच मिटलेला आहे, मी सगळी तयारी करते आणि नैवेद्याला मस्त श्रीखंड तयार असेल ही माझी गॅरंटी आहे, पण फक्त माझी अट एकच असणार आहे की मी श्रीखंड बनवत असताना मला किचनमध्ये कोणीसुद्धा नको असं ती वसुंधराकडे बघतच बोलते. तर तेव्हा वसुंधरा एक मिनिट थांब असं म्हणून तिला म्हणते आणि एक डबा काव्याच्या हातामध्ये देते आणि वाच याच्यावरती काय लिहिलेलं आहे ते असं म्हणून तिला सांगते आणि स्वतःच वाचू लागते की याच्यावरती लिहिलेलं आहे सौ मानिनीस चिरंजीव पार्थच्या बारशानिमित्त वसुंधराकडून, म्हणजेच हे तुझं माहेर नाही हे लक्षात येत आहे का तुझ्या, आणि हे देशमुखांचं किचन आहे त्यामुळे तिथल्या सवयी तिकडे सोडायच्या आणि आज सणासुदीच्या दिवसाला आपण काय फक्त श्रीखंड खाऊन साजरं करायचं आहे का, असं नाही होत ना, त्यामुळे भाजी कोशिंबीर पुऱ्या हे सगळं काही करायला आम्हाला इथं यावंच लागणार ना, हे बरोबर आहे ना असं तिला म्हणते. तर काव्या तिला पुढे काहीच बोलत नाही आणि मानिनीला काकू मी श्रीखंड करायला घेते असं म्हणून पुढे जातच असते. तर वसुंधरा तिचा हात पकडून परत तिला मागं घेते आणि काव्या बाळा तू कितीसुद्धा सुंदर दिसत असलीस ना तरीसुद्धा आंघोळ करावीच लागते ना असं तिला सांगते आणि आंघोळ झाली आहे का असं तिला विचारू लागते. तर तेव्हा काव्या काहीच बोलत नाही. तर वसुंधरा त्याच्यावरती हसते आणि मला वाटलेलंच होतं आणि सणासुदीला आंघोळ केल्याशिवाय स्वयंपाकघरामध्ये पाय टाकायचा नसतो, ही साधी रीतसुद्धा तुझ्या मोठ्या बहिणीने तुला शिकवली नाही ना असं तिच्या तोंडावरती ती बोलते आणि नंदिनीला काय ग असं म्हणून ओरडते. तर काव्या तिला कशासाठी विचारत आहे, ती आंघोळ घालणार आहे का मला असं म्हणते. आणि मानिनीला काकू पार्थ गेले होते आंघोळीला, ते आवरत आहेत, त्यांचं झालं की मी आवरेन म्हणून गेले नव्हते असं म्हणून परत रागाने वसुंधराकडे बघते आणि आंघोळ करायसाठी तिथून निघून जाते. तर ती तिथून निघून गेल्यानंतर वसुंधरा नंदिनीला तिला एकटीला श्रीखंड करू दे आणि तू तिला मदत अजिबात करायची नाहीस आणि जर मला कळालं ना की तू तिला मदत केली होतीस तर गाठ माझ्याशी आहे अशी धमकीच तिला देते आणि तिथून निघून जाते. तर तेव्हा मानिनी नंदिनीला आता तू काही काळजी करू नकोस, सगळं काही नीट होईल असं सांगून तिला शांत करते.
तर इकडे आता परत या तिन्ही भावंडांचा सीन दाखवलेला आहे. इथे युग परत त्या दोघांना तुमचं ठरलेलं आहे का, आणि उद्या जर समजा तिसरा माणूस तुमच्यासोबत लढायला आला तर असंच एकमेकांच्या विरोधात उभे राहणार आहे का तुम्ही? आणि उद्या जर वसू आत्या जीवादादाला काही म्हणाली तर पार्थदादा तू त्याची बाजू घेणार नाहीस का, असा प्रश्न करतो. आणि काय चाललेलं आहे यार, आता सोडा ना सगळं. आणि अरे यार अगोदर किती मस्त मजा करायचो आपण, तर माझ्याबरोबर तुम्ही आता सुद्धा तसंच करा ना, मला चिडवायचा ना तुम्ही, मला काही नको ते सुद्धा बोलायचा, मला एकटं पाडत होतात तुम्ही, मला लिंबू टिंबू बोलत होतात, आणि हे सगळं करण्यासाठी तरी एकत्र या ना, मी लहान आहे ना या घरामध्ये, पण मला आता असं वाटत आहे की मोठं होऊन लोकं जर अशी वागणार असतील ना तर मला मोठं व्हायचंच नाही. आणि आता मी एक काम करतो की एखादा कोर्स घेतो आणि कुठेतरी लंडन ऑस्ट्रेलियाला निघूनच जातो, मला नाही थांबायचं इथं, असं म्हणून चक्क तो तिथून निघून रागारागाने जातच असतो. तर तेव्हा पार्थ त्याचा हात पकडतो आणि अरे युग thank you हे सगळं घडवून आणल्याबद्दल, आणि खरं तर घरामध्ये मी मोठा आहे, मी पुढाकार घेऊन हे सगळं मिस करायला हवं होतं, पण असं तो म्हणतो आणि तो थोडंसं थांबतो आणि चक्क जीवाची तो माफीच मागतो आणि स्वतःच एक पाऊल पुढं टाकतो आणि खूप चुकीचं वागलो रे मी, त्या दिवशी ओरडलो तुझ्यावरती ते, आणि लग्नामध्ये जे काही झालं होतं ना ते सगळं मनामध्ये माझ्या साठलेलं होतं आणि माझा ब्लास्ट झाला आणि मला राग आलेला होता, कारण तू नंदिनीसोबत लग्न केलं होतंस, पण खरं तर ज्या परिस्थितीमध्ये तू लग्न केलं होतंस ना त्यावेळेस मला तुझा अभिमान आणि कौतुक वाटायला हवं होतं, पण मी चिडलो ना तुझ्यावरती, असं म्हणून तो चक्क जीवासमोर त्याचा हातच जोडतो आणि परत एकदा मला माफ कर असं त्याला म्हणतो. तर यावेळेस युगाच्या डोळ्यामध्ये पाणी येत असतं. तर तेव्हा पार्थ पुढे म्हणतो की जे काही घडलं ना ते खूपच विचित्र घडलं असं बोलतच असतो. तर तेव्हा जीवाच्या सुद्धा डोळ्यामधून पाणी येऊ लागतं आणि तो आपले डोळे पुसत अजूनसुद्धा फार काही वेगळं झालेलं नाही असं तो सांगतो. तर तेव्हा पार्थ अरे जीवा, युग म्हणतोय ना ते अगदी बरोबर आहे की हे जर आपण असंच बोलत राहिलो, असंच वागत राहिलो ना तर आपल्यामधल्या गोष्टी कधी नॉर्मल होणार आहेत का? अचानक झालेल्या लग्नामुळे आपल्यामध्ये भांडणं झाली होती, पण मी आता पुढं गेलेलो आहे आणि जे काही झालं गेलं ना ते आपण सोडून देऊयात. आपलं नातं याच्यापेक्षा खूप पुढं आहे आणि जे तुला माहिती आहे ना की तुझ्या चेहऱ्यावरती हसू असलं आणि तू आनंदी असलास ना तरच मी आनंदी राहू शकतो. आणि लाठीकाठी खेळताना आपण एकमेकांना जिंकवण्यासाठी खेळत होतो कारण आपल्याला एकमेकांचा आनंद महत्त्वाचा होता असं तो सांगत असतो. तर तेव्हा जीवाला तो क्षण आठवतो की ज्यावेळेस पार्थने त्याला मुद्दामून जिंकवलेलं असतं आणि तो स्वतः त्याच्यासाठी हरलेला असतो. तर फ्लॅशबॅकमधून बाहेर आल्यानंतर पार्थ पुढे म्हणतो की स्पर्धेच्या रिंगणामध्ये आपण आपल्या नात्यांना महत्त्व देऊयात आणि आजसुद्धा तसंच करूयात ना, आपण आता परत नव्याने सुरुवात करूयात असं म्हणून आपला हात तो पुढे करतो. तर तेव्हा जीवा थोडंसं थांबतो आणि त्याच्या हातामध्ये आपला हात देतच असतो. इतक्यात तिथं काव्या येऊन उभी राहते आणि जीवा पार्थच्या हातात हात देत असताना काव्याकडे बघतो आणि आपला हात पार्थच्या हातात देता देता त्याची रागाने मूठ तयार करतो आणि आपला हात बाजूलाच घेतो. तर तेव्हा पार्थसुद्धा त्या गोष्टींच्याकडे बघतो आणि त्याला धक्काच बसतो. तर प्रेक्षकांनो, आजचा भाग इथेच संपतो आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत सर्वजण बसलेले असतात. तर तेव्हा मानिनी लग्नानंतरचा हा पहिला सण आहे तुमचा आणि चला आपल्या बायकोला श्रीखंड पुरी भरवा असं ती आपल्या दोन्ही मुलांना सांगते. तर तेव्हा जीवा लगेचच नंदिनीला श्रीखंडपुरीचा घास भरवतो आणि त्यानंतर पार्थसुद्धा काव्याला घास भरवतच असतो. इतक्यात काव्या नको असं म्हणून आपला हात पुढं करते आणि माझं मी खाईन असं पार्थला सांगते. तर ते बघितल्यानंतर वसुंधरा काव्याला कडुलिंबाची पानच खायला घालायला पाहिजे तिला असं रागाने म्हणते. तर तेव्हा काव्या खूपच चिडते आणि उठून एकामागोमाग एक भरपूर सारे कडुलिंबाची पानं खाऊ लागते आणि त्यानंतर जेव्हा खोलीमध्ये जाते तर तिला खूपच त्रास होत असतो आणि तेव्हाच पार्थ तिच्यासाठी गोड खीर घेऊन येतो आणि याने तुमच्या मनाचा नाही तर तोंडाचा कडवटपणा नक्कीच जाईल असं सांगून तिथून जाता जाता परत थांबतो आणि मागे वळून बघतो. तर चक्क काव्या ती खीर खाऊ लागते आणि ते बघितल्यानंतर तो सुद्धा आनंदित होतो. तर प्रेक्षकांनो, आपल्या चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल ना तर लाईकसुद्धा नक्कीच करा.